मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप दोन हजार तेवीसचा मंजूर पीक विमा तात्काळ जमा करण्यात यावा यासह शेतकऱ्यांच्या विविध समस्यांकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने आज एप्रिल बावीस रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर बैलगाड्यासह मोर्चा काढीत आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. सन दोन हजार तेवीस मध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने शेतातील पिकांचा पीक विमा काढलेला होता. सन दोन हजार तेवीस मध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने शेतातील पिकांचा पीक विमा काढलेला होता. तर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह अतिवृष्टी व पुराचा फटका बसला होता.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची नासाडी व शेती खरडून गेली होती.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेताचे पंचनामे करण्यात आले होते. तर शेतकऱ्यांना पीकविमा मंजूर करण्यात आला होता. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीकविमा अद्यापही मिळालेला नाही.
याबाबत अनेकदा कृषी विभागाकडे मागणी करण्यात आली, मात्र वेळोवेळी उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत होती. मात्र आता एप्रिल महिना संपत आला असतानाही शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देण्यात आलेला नाही. त्यामुळे कृषिमंत्र्यांनी दिलेले आश्वासन फोल ठरले आहे.
तर नुकतेच एप्रिल अकरा रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रतिनिधींच्या घरासमोर शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी मशाल आंदोलन करण्यात येऊन शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले होते. आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी व प्रशासनाला जागे करण्यासाठी बैलगाड्यांसह शेतकऱ्यांना सोबत घेत तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर धडक देत कृषी अधिकाऱ्यांना धारेवर धरीत आम्हाला तात्काळ पीक विम्याची रक्कम देण्यात यावी अशी मागणी लावून धरली. यावेळी संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयात चांगलाच गदारोळ घालीत जोपर्यंत आम्हाला आमच्या नुकसानीचे व पीक विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथून जाणार नाही असा इशारा देत त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केले. यानंतर तालुका कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचा मंजूर पीक विमा येत्या सात दिवसाच्या आत त्यांच्या खात्यात जमा केला जाईल असे आश्वासन दिल्याने तूर्त ठिय्या आंदोलन थांबवित शेतकऱ्यांनी कार्यालय सोडले. सदर आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप, तालुका प्रमुख अजित फुंदे, शहर प्रमुख शालिकराम पाटील, तालुका युवा प्रमुख अमोल बावस्कार, शहर उपप्रमुख बलराम बावस्कर यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारत माता की जय! जवान जय किसान! शेतकऱ्यांनी कर्जमाफी, पीक विम्याचे पैसे.
अजित भाऊ, झालं सर, काही लोकांना कंप्लेंट केली सर्वेसाठी, ते माणसं आले नाही कंपनीने, त्याचा त्याचा प्रॉब्लेम आहे सर.
आणि सर, काहीला कंप्लीट करता येत नाही.
केलेत सर, पण साईट चालत नाही.
काही नाही क्लेम
मी हा मुद्दा याच्या अगोदर पण उचलला होता की साईट केली तुम्ही, ते डिक्लेअर केलंय, पण ती चालत नाही.